तर नमस्कार मित्रांनो, तर माहेरहून आलेला आहे कढीपत्ता आणि चवळीच्या शेंगा. तर एवढी चवळी निघली त्यातली, आईने पाठवून दिली होती. आणि ह्या पिल्लूची ही मस्ती, अजिबात मस्ती करणं कमी करणं. जसा मोठा होतोय तसा आगाऊ होत चालला आहे. आणि मला जायचं होतं डॉक्टरकडं. अंशचे पप्पा ऑफिसवरून येणार होते आणि मग मला डॉक्टरकडं नेणार होते. म्हणून मग दोन रिक्षा चेंज कराव्या लागतात आमच्या घरापासून डॉक्टरकडे जायला. तर मग मी पहिल्यांदा घराबाहेर एकटी आले आणि थांबले या गार्डनमध्ये येऊन अंश पप्पा येईपर्यंत. तर मला ना आता हा व्हिडिओ मी खूप कट केला आहे, नाही तर खूप छान व्हिडिओ होता. कॅमेऱ्याची क्वालिटी छान नाही म्हणून दिसत नाही आहे चंद्र व्यवस्थित. पण ही गावची आठवण आहे. छान असं बसायचं अंगणात आणि असं चंद्र बघायचं, खूप छान वाटतं. शांत टुकं होतं. येता येता मग बाप्पाचं दर्शन मिळालं. मला माहीत नव्हतं काल गणेश विसर्जन होतं आणि किती छान वाटते ना हे. या एरियात आम्ही पहिलं राहायचो, आता तिथून सोडून गेलो आणि खूप छान वाटलं. इथे आमचे भाऊजी भेटले आम्हाला आणि त्यामुळं माझ्या गालाला गुलाल आहे, बाकी काही नाही. मी काही उतरले नव्हते कारण बरं नव्हतं, त्यामुळं काही एन्जॉय करायला थांबलोच नाही. तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, स्वतःची काळजी घ्या. चला, बाय बाय.